शरद पवार यांच्या ओबीसी बाबतच्या निर्णयावरती आता मनोज जरांगे पाटील यांनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचा निर्णय चांगला आहे, आम्हाला दुःख होण्याचं कारण नाही असं म्हणतात मनोज जरांगे. नव्यानं कुणबी प्रमाणपत्र मिळालेल्या व्यक्तीला शरद पवारांची राष्ट्रवादी ओबीसी कोट्यातून उमेदवारी देणार नाहीये असा निर्णय शरद पवारांनी घेतलाय आणि यावरच जरांगेंनी पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
त्याचा अधिकार आहे, ज्याचा त्याचा निर्णय येतो. पण आता त्यांनी जर निर्णय घेतला असेल की कोणत्या ओबीसीला कोणचे तिकीटं द्यायचे, ते त्यांचा त्यांचा विषय आहे आणि चांगला विषय, चांगला निर्णय घेतला आहे. काय अडचण आहे? आम्हाला काही अडचण असण्याचं कारण नाही. आमचा उद्देश मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, टिकणारं मिळावं, पोरांना पुन्हा पुन्हा लढायची पिढ्याना पिढ्या वेळ येऊ नये म्हणून आम्ही आत्ताच ताकदीनं लढून ओबीसीतलं आरक्षण मराठ्यांचं हक्काचं कुणबीचं आरक्षण मिळवतो आहे. पोरं आमचे उच्च शिक्षण घ्यावं, त्यांनी अधिकारी बनावं, त्यांनी डॉक्टर इंजिनियर व्हावं, त्यांनी IPS IAS दर्जाचे अधिकारी व्हावं, क्लास 1 क्लास 4चे अधिकारी आमच्या लेकरांना बनावं, यासाठी आणि आम्हाला मूळ आरक्षण योजना मिळतील. घरकुलापासून सगळ्या खूप योजना ओबीसी आरक्षणात म्हणजे कुणबी आरक्षणात आहे, ते आम्हाला गरजेचं होतं. पण असं काय कोणी थांबत नसतं. आता काय कोणाच्या निर्णयाने कुठं तो थोडं कोण थांबत असतं. ज्याच्याकडं जे आहे त्याचा तो लाभ घेतच असतो, त्याच्यात काय दुमत असण्याचं कारण नाही. पण त्यांचा निर्णय झाला तर चांगला.